नमस्कार, आपण पाहतात आवाज मंठा लाईव्ह टी व्ही. चाळीसगाव तालुक्यातील मोरदड येथील तरुणाच्या खुनातील आरोपीला अद्याप कोणत्याच प्रकारची काय कारवाई या आरोपीवर केलेली नाही. या आरोपीचे संबंध कुठल्या राजकीय क्षेत्रातील व्यक्तीशी आहेत काय? खुनाच्या आरोपीला तात्काळ अटक का केली नाही? या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून व एकलव्य आघाडीच्या माध्यमातून चाळीसगाव शहरामध्ये भव्य असा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या प्रमुख मागणी अशी होती की मोरदड येथील तरुणातील खुनाच्या आरोपीला लवकरात लवकर अटक करून कठोरात कठोर शिक्षा द्यावी. या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष किसनराव चव्हाण तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते अरुण आबा जाधव या मोर्चासाठी संपूर्ण विशेष मेहनत घेतली. चाळीसगाव शहराचे वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष सागरभाऊ निकम यांनी.
त्याचे जगदीश ठाकरेचे वडील आहेत.
त्या गोविंद्याला फाशी झालेली पाहिजे, नसलं तर त्याला कस्टडीमध्ये टाकायला पाहिजे. त्याने गोड बोलून माझ्या मुलाचा घात केलेला आहे. नेशनल मान तोच खरा आहे. मारेकरींचा मारेकरींकडे गुन्हा नाही, पण तो गोविंदाकडे, तो गोविंदा मास्टर मॅन आहे, पैसा पुरवणारा आहे.
आता मला असं वाटतं की हा आवाज या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत हा आवाज जाईल. आमचा फडणवीस वरती विश्वास राहिलेला नाहीये. सोमनाथ सूर्यवंशी जेव्हा कस्टडीमध्ये पोलिसांनी मारला तेव्हा विधिमंडळामध्ये फडणवीसांनी सांगितलं की श्वसनाच्या आजारामध्ये सोमनाथ गेलेला, त्याला त्याचा मर्डर झालेला. एका माता पित्याचा आधार मारला, पत्नी.